प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे नेते प्रशांत पाटील यांच्या निधनानंतर श्रद्धांजली वाहण्याच्या दृष्टिकोनातून गुरुवार दिनांक 27 जून 2024 रोजी multipurpose hall, JNPT township, Uran येथे सायंकाळी 4 ते 7 या दरम्यान शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर प्रशांत भाऊ पाटील यांच्या आई हिरावती पाटील, पत्नी प्रज्ञा पाटील, मुले आदित्य पाटील, अद्वैत पाटील, भाऊ प्रवीण पाटील, राजस पाटील, कपिला पाटील, नूतन भट्टाचार्य व पाटील कुटुंबीय, मित्र परिवार, राजकीय सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, चाहते, शुभचिंतक, सहकारी, शेकडो मान्यवर, हितचिंतक, सांत्वनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकत्र काम करताना प्रशांत हा आमच्याबरोबर सातत्यानं राहिला. सगळ्या आंदोलनात पनवेल उरणच्या पुढे असल्याचं काम केलं. प्रशांत पाटील यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचं फार नुकसान आमचं झालेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं झालेलं आहे. मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमच्या सर्व कामगार संघटनेच्या आंदोलनामध्ये असं म्हणजे NMG केस आमच्या कामगार संघटनेच्या वतीनं त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस प्रशांत भाऊ पाटील यांचं 20 जून रोजी निधन झालं. खरं म्हणजे आजही विश्वास पटत नाही की एवढा उमदा कार्यकर्ता, खंबीर नेतृत्व असलेला आमच्यातून निघून जाणं ही इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि कामगारांसाठी खूप मोठी हानी झालेली आहे. एक खंबीर नेतृत्व होतं, एक आक्रमक नेतृत्व होतं. स्वर्गीय दिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे जे आंदोलन झाले त्या आंदोलनामध्ये त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन व्यवस्थापनाला जागीच तिथं नमवण्याचं काम त्यांनी केलं होतं. प्रकल्पग्रस्तांबद्दल त्याला असणारी आस्था, खरं म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्हाला आठवतोय, काही वर्षापूर्वी ते शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. 1995ला शिवशाहीचं सरकार असताना महाराष्ट्र राज्याच्या त्यावेळच्या मंत्र्यांकडं उरणच्या समस्या, रायगडच्या समस्या मांडण्याचं काम, मोठं काम प्रशांत भाऊंनी केलं होतं. आणि आज प्रशांत भाऊंचं निधनामुळं ही खूप मोठी हानी निर्माण झालेली आहे. ती भरून निघणं खूप कठीण आहे.
पण आजच्या शोकसभेच्या निमित्तानं तुम्ही बघितलं असाल, सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. प्रशांत भाऊंना कुठलीही समस्या सांगा, कधीही रात्री बेरात्री, मी सांगतो की आपण बरेचसे नेते मंडळी बघतोय की कदाचित रात्री फोन स्विच ऑफ करून ठेवतात, परंतु प्रशांत भाऊंची एक ख्याती होती की रात्री 2 वाजता जरी त्यांना फोन गेला तरी त्या कार्यकर्त्याचा फोन उचलायचे. माझ्या जीवनात जो प्रसंग आलेला, माझा भाऊ काही वर्षापूर्वी अपघातामध्ये निधन झालं आणि आम्हाला काही शंका वाटल्या आणि आम्ही जेव्हा प्रशांत भाऊंना सांगितलं, त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं, प्रशांत भाऊंनी त्यावेळेस आम्हाला कुटुंबियांना तिथपर्यंत नेलं होतं, माझ्या वडिलांना आधार दिला होता, आम्हाला कुटुंबियांना आधार दिला होता. आठवण ती मला आज त्यांच्या राजकारणाच्या पलीकडची होती.